तुम्ही लोनसाठी अप्लाय केला आणि बँकने ते रिजेक्ट केलंय का? किंवा इंटरेस्ट रेट इतका जास्त लागलाय की शॉकच झाला? बऱ्याचदा कारण फक्त एवढं एकच असतं की खराब क्रेडिट स्कोर. चला तर मग पाहूयात सोप्या भाषेत कसा तुम्ही तुमचा क्रेडिट स्कोर सुधारू शकता. लोन अप्रुव्हल आणि कमी इंटरेस्ट मिळवण्यासाठी काय करावं, ही फक्त 5 मिनिटे बघून तुम्ही समजून घेऊ शकता कसा तुम्ही तुमचा क्रेडिट स्कोर सुधारू शकता आणि लोन अप्रुव्हल सोपं करू शकता. तुमचं आर्थिक भविष्य सुरक्षित करायचं असेल तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. क्रेडिट स्कोर म्हणजे तुमच्या पैशांचा रिपोर्ट कार्ड. हा 300 ते 900 रेंजमध्ये असतो. उच्च स्कोर असेल तर बँक तुमच्यावर विश्वास ठेवते, तुम्हाला लोन मिळणं सोपं होतं आणि इंटरेस्टही कमी लागतो. कमी स्कोर असेल तर लोन मिळवायला वेळ लागतो, इंटरेस्ट जास्त लागतो आणि मग फायनान्शियल स्ट्रेसही वाढतो. उदाहरणार्थ, राजेशचा स्कोर 780 होता. बँकेने लोन लगेच अप्रूव्ह केलं आणि इंटरेस्टही खूप कमी लागला. अजयचा स्कोर 620 होता. बँक कॉशियस राहिली, लोन डिले केलं आणि इंटरेस्टही जास्त लागला. त्यामुळे राजेश स्ट्रेस फ्री राहिला, तर अजयला पॅनिक आणि तणाव आला. हे दाखवलं की क्रेडिट स्कोर फक्त नंबर नाही, तुमच्या आर्थिक भविष्यावर डायरेक्ट इम्पॅक्ट करतो. हाय क्रेडिट स्कोर असताना लोन पटकन मिळतं, इंटरेस्ट रेट कमी लागतो, बँक तुमच्यावर विश्वास ठेवते. लो स्कोअर असताना EMI struggle, high interest, loan rejection होऊ शकतं. म्हणून स्कोर चांगलं ठेवणं खूप महत्वाचं आहे. आता पाहूया स्कोर सुधारण्यासाठी तुम्ही काय करू शकता. 1, टाइम पेमेंट्स. EMI आणि क्रेडिट कार्ड बिल वेळेवर भरा. लो युटिलायझेशन, क्रेडिट लिमिट फक्त 30% वापरा. मेंटेन हिस्ट्री, जुने कार्ड अकाउंट बंद करू नका. अवॉइड फ्रिक्वेंट लोन्स, वारंवार लोन किंवा क्रेडिट कार्डसाठी अप्लाय करू नका. Check credit report. छोट्या कन्सिस्टंट स्टेपने तुमचा स्कोर हळूहळू सुधारेल. उदाहरणार्थ, क्रेडिट लिमिट 1 लाख असेल तर 30% युजेस म्हणजे स्कोर सुरक्षित. 50% युजेस स्कोर कमी होऊ शकतो. म्हणून यूज नेहमी कमी ठेवा, तर स्कोर वाढत राहील. कदाचित तुम्हाला वाटत असेल, माझा स्कोर सुधारायचा आहे, पण कसा? पुढच्या 30 सेकंदात मी तुम्हाला एक फास्ट ट्रॅक मेथड सांगणार आहे, जी तुम्हाला लगेच वापरता येईल. थोडक्यात, स्कोर 300 ते 900 रेंजमध्ये असतो. 300 म्हणजे खूप कमी आणि 900 म्हणजे उत्कृष्ट. EMI, credit card bill, किती क्रेडिट वापरता, किती जुने अकाउंट आहेत आणि किती वेगवेगळे क्रेडिट प्रोडक्ट्स वापरले आहेत आणि किती वेळा लोन किंवा कार्डसाठी अप्लाय केलं आहे, हे सगळं तुमच्या क्रेडिट स्कोअरवर प्रभाव टाकतं. वेळेवर पेमेंट करा.
क्रेडिट यूज कमी ठेवा. जुनी अकाउंट मेंटेन ठेवा. हे छोटे नियमित उपाय करून तुम्ही स्कोर मजबूत करू शकता. आता तुम्ही ॲक्शन घेऊ शकता. तुमचा स्कोर सुधारून लोन अप्रुव्हल सोपं करा. कमेंटमध्ये सांगा तुमचा स्कोर किती आहे. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि Arthakrantiला सबस्क्राईब करा.